तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा एकोणीस हप्ता काही शेतकऱ्याला आता मिळणार नाही. ते शेतकरी कोणते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता बघा की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनाचा जे काही एकोणीस हप्ता आहे चोवीस फेब्रुवारी रोजी खात्यात जमा केला जाणार आहे. या योजनेच्या माध्यमातून पी एम किसान लाभार्थ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होणार आहेत. या बातमीमुळे शेतकऱ्यांना आनंद आनंदाचे वातावरण आहे, परंतु काही शेतकऱ्यांना पराधी निराश पडण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. अनेक शेतकऱ्यांना काही कारणास्तव पी एम किसानचा एकोणीस हप्त्यापासून वंचित राहावे लागणार आहे. ते कारण कोणते आपण या व्हिडिओच्या पूर्वी सांगणारच आहोत. तोपर्यंत तुम्ही या चॅनलला नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा, चोवीस फेब्रुवारीला जे काय होणार आहे एकोणीस हप्ता हे प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सोमवारी चोवीस फेब्रुवारी रोजी बिहारमध्ये बगलपूर जाणार आहेत. यावेळी प्रधानमंत्री मोदी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी डी मार्फत एकोणीसशे हप्त्याचे हस्तांतरित क करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यासह अनेक नेता उपस्थित राहणार आहेत. जे काय दरम्यान एक क्लिकवर नऊ पॉईंट आठशे कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर सुमारे बावीसशे कोटी रुपये वितरित केले जातील, अशी माहिती केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिली. तर काही शेतकऱ्यांना या लाभापासून वंचित राहू शकणार असेही माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. आता ते शेतकरी कोणते आहे, ते कोणत्या शेतकऱ्याला जे काही एकोणीस हप्ता मिळणार नाही, किती लोकसंख्या आहे त्या शेतकऱ्याची, ठीक आहे. आता बघा, जे काय आकडे आहे ते काय नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्याला यावेळी एकोणीस हप्त्याचा लाभ मिळणार आहे. तर दुसरीकडे असे अनेक शेतकरी आहेत जे खात्याच्या जे का लाभापासून वंचित राहणार आहेत. यामध्ये पहिले असे शेतकरी आहेत ज्यांनी जमीन पडताळणीचे कामे केलेले नाही किंवा व व कामं अपूर्ण आहे. बघा, आता ज्या शेतकऱ्याने जे काय जमिनीचे पडताळणी काम केलेले नाही किंवा ते काम अपूर्ण आहे अशा शेतकऱ्याला ते हप्ता मिळणार नाही. व तसेच ई के वाय सी, दुसरे म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नाही त्या शेतकऱ्याला पी एम किसान योजनाचा हप्त्यापासून वंचित ठरले जाईल. हप्त्याचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. यांचे तुम्हाला ई के वाय सी करावीच लागेल तर तुम्हाला जे काही पी एम किसानचा एकोणीस हप्ता मिळेल. ते ई के वाय सी कुठे करायची, सी एस सी केंद्रावर किंवा अधिकृत वेबसाईटवर जे काय पी एम किसान गव्हर्नमेंट इनवरून तुम्ही जाऊन तुमच्या घरी बसल्यासुद्धा ई के वाय सी करू शकता. व तसेच बँक खात्याला आधार लिंक बांधवांना, जसं की आता बरेच शेतकरी आहेत त्यांचे बँक खात्याला आधार लिंक नसल्यामुळे ते त्या सु शेतकऱ्यालासुद्धा पी एम किसानचा एकोणीस हप्ता मिळणार नाही. ते शेतकरीसुद्धा जे काही एकोणीस हप्त्यापासून वंचित राहू शक शकणार आहे. जे काय डी बी डीपर्यंत खालील क्षमता असणे आवश्यकता आहे. जर तुमची डी बी डीसुद्धा लिंक नसेल तर ते त्या शेतकऱ्यालासुद्धा जे काय बँक एकोणीस हप्ता मिळणार नाही. तर जर तुम्हाला त्याची यादी बघायची असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.